मालेगावातील डोंगराळे परिसरात चिमुकलीवर अमानुष अत्याचारानंतर निर्घृण हत्या, आरोपीस फाशीची तीव्र मागणी. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील सुवर्णकार समाजातील कन्या कुमारी यज्ञा जगदीश दुसाने या निरागस चिमुकलीवर एका विकृत नराधमाने अमानुष अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. MAHARASHTRA NEWS ninety नाईनसाठी शत्रुघ्न थोरात, नाशिक.
नमस्कार. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या छोट्या गावात तीन वर्षाच्या चिमुकलीवर अमानुष प्रकार झाला. अशा घटना ऐकल्यावर काळीज पिळवटून निघतं. सकाळपर्यंत खेळणारी, दुडूदुडू धावणारी, हसणारी ती लहानगी दुपारी सापडेना म्हणून घरच्यांनी शोध सुरू केला. गावभर शोध घेतल्यानंतर ती गंभीर अवस्थेत आढळली आणि नंतर मृत्यू झाल्याचं संपलं आणि होत्याचं नव्हतं झालं. प्राथमिक तस तपासात असं समोर आलंय की गावातीलच एक चोवीस वर्षाचा तरुण, ज्याचं पूर्वी साधारण एक महिन्यापूर्वी मुलीच्या वडिलांशी भांडण झालेलं आणि म्हणून त्याने त्या निरागस बाळावर अशा असुरी पद्धतीने राग काढला, तिच्यावर अत्याचार करून नंतर तिचा जीव घेतला. पोलिसांनी तातडीने कारवाई करत अर्ध्या तासात त्या हरामखोर विजय खैरनारला अटक केली आहे. अशा राक्षसी मनोवृत्तीला महाराष्ट्रात थारा नाही. आम्ही पीडित कुटुंबासोबत खंबीरपणे उभे आहोत. या प्रकरणात त्या चिमुकलीला न्याय मिळावा म्हणून देवाभाऊंच्या नेतृत्वात सरकार सर्वतोपरी मदत करणार आहे. पीडित कुटुंबियांना चांगल्यात चांगला वकील देऊन फास्टट्रॅकवर केस चालवली जाईल आणि त्या हरामखोराला कठोरात कठोर शिक्षा म्हणजे फाशीच व्हायला पाहिजे आणि तिला न्याय मिळेपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. मला हेच सांगायचंय, समाजात असे वावरणारे विकृत लांडगे यांना ठेचायची आता वेळ आलेली आहे आणि त्यासाठी तुम्ही आणि आम्ही, आपण सगळ्यांनी हातात हात घालून ही विकृती संपवायला पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.